आता ह्या सगळ्या परिसराचं कंपाऊंड तुम्हाला एकदा फिरून दाखवतो. हा 100 बाय 150चा परिसर आहे, 100 बाय 150. आणि ह्या परिसरामध्ये मी अजून वेगवेगळे कप्पे केलेले आहेत. नेमकं उभं करते वेळेस कशा स्वरूपात करायचं ते पण तुम्हाला दाखवून देतो. पण मी सिमेंटचे पोल वापरलेत म्हणून तुम्हाला प्रॅक्टिकली सांगतो की सिमेंटच्या पोलमध्ये हे शेळीपालन कुक्कुटपालनाचं कंपाऊंड चालतं. हा, तुमच्याकडे जर समजा गायींचा गोठा बनवायचा आहे, तुमच्याकडे अजून म्हशींचा गोठा बनवायचा आहे मुक्त संचारमध्ये, तर मे बी कदाचित ज्यावेळेस तुमची म्हैस <laughs> ह्या सिमेंटच्या पोलला ताकदीनं घासेल त्यावेळेस एखाद्या वेळेस कोलमडू शकतो. जमिनीमध्ये घालण्यासाठी खाली काय खड्डा खोदणे आणि खड्डा खोदल्याच्या नंतर त्यामध्ये सिमेंट आणि जी काही तुमची गिट्टी असते खडक ती टाकणे. तर हे लोखंडाला बी टाकावं लागणार आहे आणि सिमेंटच्या पोलला पण टाकावं लागणार आहे. जर सांगायला गेलो तर ह्या पद्धतीने सिमेंटचा पोल, जाळी ह्या पद्धतीने जर कंपाऊंड करायचं ठरवलं ना मित्रांनो, तुम्हाला अप्रॉक्स 70 ते 80 हजाराच्या आतमध्ये मजुरी सहित, मी तुम्हाला सांगतोय मजुरी सहित एका एकराचं कंपाऊंड त्या ठिकाणी होऊन जाते. ठिकाणी सिमेंटच्या पोलाचं बांधकाम काय जर म्हणतात सर एका इटीचं बांधकाम घेतलं चालेल का? बजेटनुसार आहे भाऊ, तुमच्याकडे जर बजेट असेल तर सिमेंटच्या थोडंसं याच्यामध्ये बांधकाम घ्या किंवा विटामध्ये बांधकाम घ्या, पण जाळी जमिनी लगत जरी घेतली किंवा जमिनीमध्ये जरी घातली थोडीशी तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. बघा एकदम स्वस्त भेटत असते, याला पट्टी लोखंडाची नटा बोल्टामध्ये जर तुम्ही करायला गेलं तर महाग जाते, पण ही पिन ताराची पिन घ्यायची, तिकडून जाळी याला फिक्स होते. फक्त ह्या पिनला काय करायचं, बांधी ताराने तुम्हाला या ठिकाणी आता सध्या काम चालू आहे म्हणून बांधी ताराने या ठिकाणी तुम्हाला असं फिक्स करावं लागणार. जाळीचा ताण इथून त्या तिथपर्यंत आहे. ह्या पोलला काय करणार, ही जाळी इकडे ओढायचा प्रयत्न करणार, आपण जाळी ताणवलेली आहे म्हणून या ठिकाणी हा सपोर्ट इथं मारलेला आहे ह्या इंगलला किंवा ह्या पोलला वापस येऊ देऊ नये म्हणून. बघा मित्रांनो, कुक्कुटपालन आणि शेळीपालन ह्या दोन गोष्टीसाठी कंपाऊंड सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आता बंदिस्त शेळीपालन करायचं म्हटल्यावर प्रत्येकाला जाळी कंपाऊंड करावं लागणार आहे आणि कुक्कुटपालन करायचं असेल तर 100% आपले पक्षी बाहेर जाऊ नये, बाहेरच्या प्राण्यांचा उपद्रव आपल्या पक्ष्यांना होऊ नये म्हणून आज हे कुक्कुटपालनासाठी जाळी कंपाऊंड महत्त्वाचं आहे. जाळी कंपाऊंड सहसा आपल्याकडचे जे काही कॉन्ट्रॅक्टदार असतात किंवा काही लोक गुत्त घेऊन देतात, परंतु बऱ्याच लोकांना हे घरी करायचंय. तर नेमकं मी कसं केलंय, माझ्या शेडवरती माझ्या फार्मवरती कंपाऊंड कसं मारलंय, याच्यासाठी काय गोष्टी लागल्यात, खर्च किती आलाय आणि कशा स्वरूपाचं कंपाऊंड असावं, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून देण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ तुमच्या शेळीपालन कुक्कुटपालनाच्या जाळी कंपाऊंडसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मे बी 10 मिनिटाचा होईल, परंतु सगळ्या गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल, काय करता येऊ शकतं किंवा काय मी केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने. बघा, जाळी कंपाऊंडसाठी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जी लागणारी जाळी आहे ती जाळी, ह्या जाळीचा जो काही गाला असतो त्याला आपण गॅप म्हणतो, हा 1 इंचापासून तर 2.5 इंचापर्यंत वापरता येऊ शकतो. तुम्ही जर शेळी पालनासाठी फक्त वापरत असाल ना तर 2 ते 2.5 इंचीचा गाला वापरू शकता, जेणेकरून अर्धी किंमत तुमची जाळीमध्ये वाचू शकते. बरेच जण काय करतात, शेळी पालनासाठी वापरायचं म्हणून 1 इंची जर जाळी आणली, बघा 1 इंची आणि 2.5 इंचीमध्ये फरक असतो, वजनामध्ये फरक पडतो. म्हणून शेळी पालनासाठी फक्त जर वापरायचा असेल तर गाला मोठा घ्यायचा. कोणता, ही जी काही तुम्ही जाळी वापरला त्या जाळीचा. कुक्कुटपालनासाठी जर समजा आपल्याला जाळी कंपाऊंड करायचं तर तुमचा हा गाला जितका कमी तितका चांगला, कारण पिल्लं बाहेर जाऊ शकतात, बाहेरचे मुंगूस आतमध्ये येऊ शकतात. पहिला प्रश्न जाळी. दुसरा मुद्दा येतो हे साईडचे पोल जे जाळीला सपोर्ट उभे करायचे ते पोल दोन प्रकारचे करता येतात. एक म्हणजे तुम्ही इथं लोखंडी इंगल वापरू शकता आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सिमेंटचे पोल. बघा, एका वर्षापूर्वी मी जाळी कंपाऊंड केलेलं आहे आणि हे सिमेंटचे पोलमध्ये केलेलं आहे. जो काही खर्च आहे हा याच्यामधला फरक, इंगल जर वापरला तर या ठिकाणी तुम्हाला 1200 रुपयाचा 18 फुटी एक इंगल पडेल.
म्हणजे कमीत कमी तुम्हाला 400 ते 500 रुपये इंगलची कॉस्टिंग एका इंगलची राहील. इथं 7 फुटी इंगल घ्यावा लागत असतो कमीत कमी, म्हणजे 2 फूट जमिनीमध्ये खाली घालावा लागतो आणि इथं कमीत कमी वर 5 फूट म्हणजे 7 फुटीचा, 7-7.5 फुटीचा इंगल लागतो. म्हणजे तुमचे 400 ते 500 रुपये लोखंडी इंगल लागलेत. आणि तिथंच ह्या सिमेंटचा इंगल जर वापरला, सिमेंटचा पोल जर वापरला तर हा तुम्हाला पडतो 140 ते 150 रुपयाच्या आसपास 7 फुटीचा या ठिकाणी सिमेंटचा पोल. आता 7 फुटी याच्यामुळे वापरायचा, ज्यांना 5 फुटाचं कंपाऊंड करायचंय, 5 फुटाचं 2 फूट जमिनीमध्ये खाली जातो आणि 5 फूट वरती राहतो, म्हणून 7 फुटी. याच्यामध्ये तुम्हाला छोटं कंपाऊंड करायचं असेल तर अजून कमी उंचीचे घेऊ शकता. याच्यातला दोन्हीतला खर्च सांगावलं मी. याला ॲडिशनल काय लागणार आहे, खाली तुम्हाला जमिनीमध्ये घालण्यासाठी, आता उदाहरणार्थ हा इंगल मला जमिनीमध्ये घालायचा आहे तर इथं जमिनीमध्ये घालण्यासाठी खाली काय खड्डा खोदणे आणि खड्डा खोदल्याच्या नंतर त्यामध्ये सिमेंट आणि जी काही तुमची गिट्टी असते खडक ती टाकणे, तर हे लोखंडाला बी टाकावं लागणार आहे आणि सिमेंटच्या पोलला पण टाकावं लागणार आहे. बरेच जण म्हणतात सर याची ड्युरेबिलिटी, मजबूती वगैरे या सगळ्या गोष्टी. बघा, सिमेंटच्या पोलची खासियत काय असते, फॅक्टरीमधून किंवा कारखान्यामधून आणून उभा करेपर्यंत याला तडा जाऊ द्यायचा नाही, तो सावकाश वाहतूक करायचा फक्त. एकदा उभा केला की लोखंडामध्ये याच्यामध्ये काहीच फरक नाहीये. म्हणजे सिमेंटच्या पोलचे बरेच जण कंपाऊंड काय तात्पुरते ज्यांना करायचे ते सिमेंटच्या पोलचे करून मोकळे होतात, ज्यांना जास्त करायचे ते लोखंडामध्ये करतात. काही जण म्हणतात उद्या जर काही अडचण आहे तर लोखंडाचे पोल आपल्याला कामी येत असतात. सिमेंटचा पोल आणून फक्त उभा करेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी परेशानी, एकदा आणून उभा केला की मग कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. तडा गेलेला जर उभा केला तर उद्या ते पडणार आहे. बरेच जण शेळ्या घासल्या हे झाल्या, शेळ्यांनी घासलं काय आणि काही झालं काय, याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. सपोर्ट द्यावा लागत असतात 8-8 8-8 पोलच्या नंतर किंवा 7-7 पोलच्या नंतर एका ठिकाणी कुठेतरी सपोर्ट द्यावा लागत असतात दोन्हीकडून, मग ते तुम्हाला लोखंडाला बी द्यावं लागणार आहेत. हा, आता हे दोन मुद्दे क्लिअर झाले तुमचे. कोणता, एक तुमचा पोल उभा करायचा आणि दुसरा म्हणजे तुमची जाळी. जाळीचे बंडल 50 फुटीचे सगळीकडे सर्रास भेटतात. ज्या ठिकाणी स्टीलचे फॅक्टरी आहेत, उदाहरणार्थ जालना, नागपूर किंवा तुमच्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये तुम्ही जवळपास जर असाल तर डायरेक्ट फॅक्टरीमधून जर तिथून जर समजा डीलरशी कॉन्टॅक्ट करून जर आणता आलं तर स्वस्त पडते. सध्याचा रेट 80 रुपये किलोचा आहे. एक जाळी बंडल 2 इंची गाल्यावाला जर आणलं तुम्ही, तुम्हाला मोकळा खर्च जर सांगायचं म्हणलं 2 इंची गाल्यावाला जर आणले तर 2200 ते 2400 रुपयापर्यंत एक बंडल तुम्हाला पडते. एक 2500च्या दरम्यान 50 फुटाचं जाळीचं एक बंडल पडते ह्या 2 इंची गाल्यावालं. याच्यामध्ये गाला जर तुम्ही समजा अजून लहान घेतला तर साहजिक वजन वाढणार आहे. बघा, मी पूर्ण एका एकराचं तुम्हाला खर्चाचं एक अंदाजपत्रक सांगतो. जनरली 8 फुटाच्या अंतराने तुम्हाला हा पोल उभा करावा लागत असतो कंपाऊंडसाठी. आता त्या पोलपासून ह्या पोलपर्यंतचं अंतर हे 8 फूट. जितकं कमी अंतर ठेवाल तितकी मजबूती जास्त, जितकं जास्त अंतर ठेवाल तितका ह्या जाळीला झोल पडणार आहे ह्या ठिकाणी. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का मला काय म्हणायचं? ना कुठला वरती तार लावायची गरज आहे, ना खाली कुठला एखादा इंगल सपोर्टला देण्याची काहीही गरज नसते. आता ह्या सगळ्या परिसराचं कंपाऊंड तुम्हाला एकदा फिरून दाखवतो. हा 100 बाय 150चा परिसर आहे, 100 बाय 150. आणि ह्या परिसरामध्ये मी अजून वेगवेगळे कप्पे केलेले आहेत. नेमकं उभं करते वेळेस कशा स्वरूपात करायचं ते पण तुम्हाला दाखवून देतो. सांगायचा मुद्दा की हे सगळं कंपाऊंड जेवढं आहे हे करते वेळेस ह्या दोन मध्ये 8 फुटाचं अंतर असावं. 8 फुटाच्या अंतरानं तुम्ही जे काय पोल मारायचे, उभे करायचे, सगळ्यात पहिले जाळी उभी करायची आणि या ठिकाणी सगळ्यात पहिल्या जागेला तुम्ही लोखंडी पट्टी बाहेरून कोणती बी एक लोखंडी पट्टी किंवा इथून तुम्ही साध्या ताराच्या पिना जरी एक आपल्याकडं पिना भेटतात बघा, तार पिना, त्या पिनामध्ये जरी तुम्ही असं, मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो पिन कशी असते ते, त्या पिना मारून बी जाळी उभी करू शकता. फक्त कंडिशन एक असते, शेवटच्या टोकाला जिथं जाळी तुम्ही नेली तिथं तुम्हाला जाळी चांगली ताणवावी लागते. आता शेतकऱ्यांना एकदम ताणवता येत नाही, मग काही जण ट्रॅक्टरला बांधून ताणवायचा प्रयत्न करतात, काही जण हुकामध्ये अडकून थोडासा ताणून हे करतात. जितकी ताणवाल तुम्ही जाळी तितकी तुमच्या जाळीची फिटिंग चांगली येईल. आणि जमिनी लगत, बरेच जण म्हणतात जमिनीच्या खाली घालायची का? शेळी पालनासाठी जर तुम्ही कंपाऊंड करत असाल, शेळी पालनासाठी पूर्ण कंपाऊंड जमिनीच्या आतमध्ये खुपसायची गरज पडत नाही. कुक्कुटपालनासाठी काही लोकांचं म्हणणं आहे तर सर पक्षी खालून जायची भीती आहे, तर तुम्ही थोडीशी जमिनी लगत ठेवा किंवा त्या ठिकाणी थोडीशी नाली किंवा चारी खदल्यासारखी खोदा आणि त्याच्या आतमध्ये थोडीशी तुमची एक 4 इंच 6 इंच जाऊ द्या वाटल्यास खालच्या बाजूला. काही जण म्हणतील मातीच्या संपर्कात आल्याच्या नंतर असं ती गंजून जाईल वगैरे, हा प्रकार तो थोडाफार होणार आहे, पण लगेच इन्स्टंट होणार नाही, काहीतरी खूप दिवसाच्या नंतर किंवा वेळ गेल्याच्या नंतर. मग त्या ठिकाणी सिमेंटच्या पोलाचं बांधकाम काही जण म्हणतात सर एका इटीचं बांधकाम घेतलं चालेल का? बजेटनुसार आहे भाऊ, तुमच्याकडे जर बजेट असेल तुम्ही सिमेंटच्या थोडंसं याच्यामध्ये बांधकाम घ्या किंवा विटामध्ये बांधकाम घ्या, पण जाळी जमिनी लगत जरी घेतली किंवा जमिनीमध्ये जरी घातली थोडीशी तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. आता मी तुम्हाला तिथं प्रॅक्टिकली दाखवतो की कशा स्वरूपात उभी केली. चल बघा, आता इथं मी कंपार्टमेंट केलेले आहेत शेळ्यांसाठी, वेगवेगळे कप्पे तयार करण्यासाठी हे जाळी कंपाऊंड मारलेले आहे. ही जाळी बघा तुम्ही हातानं ताणवलेली जाळी आहे आणि ह्या जाळीची म्हणजे ताण जो आहे तो खूप चांगल्या प्रकारचा आहे. सेम इथं पण शेळ्यांसाठी असल्यामुळं खाली जमिनीच्या लगत घेतलेली आहे फक्त, कारण इतकुशा खालच्या याच्यातून कुठं शेळी घुसून येणार नाही. पण मला सेम जर समजा कोंबडीसाठी करायचं तर थोडीशी अजून खाली एक चारी खणून केली तरी चालते. आणि सेम पद्धत आहे सिमेंटचा पोल. आता या ठिकाणी बघा पोल थोडासा 1 फुटी हाईटला जास्त आहे म्हणून थोडासा बघा ह्या ठिकाणी वरती काढलाय आम्ही, पण हरकत नाही, काही अडचण नाही. आणि इथं आम्ही जाळी फिटिंग करण्यासाठी वापरल्यात पिना. आता तुम्हाला जर दिसत असेल तर या ठिकाणी बघा ही पिन असते एक नॉर्मल ताराची पिन, आणि ही ताराची पिन ह्या इथून इथं पॅकिंग केली. इथं तुम्हाला लोखंडी पट्टी वापरायची गरज नाही, ताराच्या पिनमध्ये फिटिंग करून घेतलेल्या आहेत आणि त्याची ड्युरेबिलिटी म्हणजे ताण पण चांगल्या प्रकारे आला. आणि सपोर्ट कसा असतो बघा, इथं शेवटचा जो पोल असतो हा शेवटचा पोल उभा करण्यासाठी मी इथं सपोर्ट मारलेला आहे. म्हणजे एक आडवा पोल जो आहे तो आडवा पोल इथं टाकून दिला की ह्याला सपोर्ट बसतो.
फक्त लक्षात घ्यायचं, इथं एकदम तुम्हाला टीप लेवल, वॉटर लेवल किंवा गुन्ह्या धरून किंवा कोण पकडून इतकं येणार नाहीये. परंतु घरच्या घरी जरी करीत असाल तर सरळ पोल फक्त उभा असला पाहिजे, इकडे किंवा तिकडे गेलेला नसला पाहिजे. नॉर्मल पोल आपल्याला उभा करता येतो. पहिला पोल आणि शेवटचा पोल उभा करायचा आणि दोरी लावायची, मग बाकीचे पोल ऑटोमॅटिक उभे राहतात. माप टाकताना पण दोरीवर टाकायचे. ह्या नॉर्मल पद्धतीने केलेलं आहे, हे घरच्या घरी उभारलेलं आहे. पोलांचे खड्डे खणणं, पोल उभा करताना व्यवस्थित भरणं, ह्या सगळ्या गोष्टी घरच्या घरी होतात. हे पिनामध्ये फिटिंग केल्याच्या नंतर हे पोल उभे केले की जाळी उभारण्यासाठी तुम्हाला कमीत कमी आज पोल उभे केले तर एक 3-4 दिवसाच्या नंतर पोल फिक्स होतात व्यवस्थित सिमेंटमध्ये. त्याच्यानंतर जाळीचा ताण द्या. सुरुवातीला एकदम जाळीचा ताण देऊ नका, मग नंतर तुम्हाला ही जाळी अशी उभारता येत असते. संपूर्ण 100 बाय 150चं हे जाळी कंपाऊंड आहे. इथं मी केलेल्या आहेत शेळ्या आणि सेम पलीकडे कोंबड्यासाठी बनवले आहेत 100 बाय 100चं. आता 100 बाय 100 मध्ये कोंबड्या आहेत. कोंबड्यांची जाळी मी ही थोडीशी जमिनीमध्ये खुपशिलेली आहे. तीच तुम्हाला मी म्हणलं शेळ्यांची जाळी ही जमिनीमध्ये नाही खूप असता, या ठिकाणी फक्त जमिनीच्या लेवलपर्यंत आणून सोडलेली आहे. आणि ग्रीन नेट जी आपल्याकडे ग्रीन नेट भेटते, हे ग्रीन नेट सगळ्या कंपाऊंडच्या बाहेरच्या कंपाऊंडच्या परिसराला मारलेत का, कारण बाहेरच्या कुत्र्यांना म्हणा किंवा ह्यांना सगळ्यांना म्हणा किंवा आपल्या जनावराला बाहेरचं दिसू नये, बाहेरच्यांना आतलं दिसू नये, ह्या हिशोबाने आपण ग्रीन नेट मारलेली आहे. आतल्या कंपार्टमेंटला ग्रीन नेट मारलेली नाहीये. आणि राहिला प्रश्न, आता तुम्हाला मी पिना सांगितल्या होत्या. ही पिन बघा एकदम स्वस्त भेटत असते. याला पट्टी लोखंडाची नटा बोल्टामध्ये जर तुम्ही करायला गेलं तर महाग जाते, पण ही पिन ताराची पिन घ्यायची, तिकडून जाळी याला फिक्स होते. फक्त ह्या पिनला काय करायचं, बांधी ताराने तुम्हाला या ठिकाणी आता सध्या काम चालू आहे म्हणून बांधी ताराने या ठिकाणी तुम्हाला असं फिक्स करावं लागणार आहे. ह्या पद्धतीमध्ये तुम्हाला हे सगळं जे काय कंपाऊंड करता येतं, सिंपल साधी पद्धत आहे. खर्चाचा हिशोब जर सांगायला गेलो तर ह्या पद्धतीने सिमेंटचा पोल, जाळी, ह्या पद्धतीने जर कंपाऊंड करायचं जर ठरवलं ना मित्रांनो, तुम्हाला अप्रॉक्स 70 ते 80 हजाराच्या आतमध्ये मजुरी सहित, मी तुम्हाला सांगतोय मजुरी सहित एका एकराचं कंपाऊंड त्या ठिकाणी होऊन जाते एका एकराच्या कंपाऊंडसाठी. कारण MIDC मध्ये फक्त निवडते वेळेस ह्या पोलांची मजबूती व्यवस्थित घ्या. याच्या आतमध्ये 4 किंवा 5 तारामध्ये पोल उभारलेले असतात, कारण मध्ये जर समजा पोल मजबूत नसेल, आता हा पोल बघा व्यवस्थित हे करून सुद्धा एकदम मजबूत आहे, तर काही होणार नाहीये. हा तुमच्याकडे थोडंसं बजेट जास्त आहे तर त्या बजेट जास्तमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर या ठिकाणी लोखंडी इंगल वापरून तुम्ही करू शकता. तुमच्या बजेटचा इश्यू असेल तर तुम्ही सिमेंटचे पोल वापरा. पण मी सिमेंटचे पोल वापरलेत म्हणून तुम्हाला प्रॅक्टिकली सांगतो की सिमेंटच्या पोलमध्ये हे शेळीपालन कुक्कुटपालनाचं कंपाऊंड चालतं. हा तुमच्याकडे जर समजा गायींचा गोठा बनवायचा आहे, तुमच्याकडे अजून म्हशींचा गोठा बनवायचा आहे मुक्त संचारमध्ये, तर मे बी कदाचित ज्यावेळेस तुमची म्हैस <laughs> ह्या सिमेंटच्या पोलला ताकदीनं घासेल त्यावेळेस एखाद्या वेळेस कोलमडू शकतो, तुटून जागेवर पडणार नाही, परंतु म्हशीची ताकद जास्त असते, गाईची ताकद जास्त असते, त्यावेळेला तुम्हाला चांगले जाडीवाले लोखंडी इंगल वापरावे लागतील. आणि शेळीपालन कुक्कुटपालनासाठी ह्या सिमेंटच्या पोलवर तुमचं धकू शकते. हा मुद्दा फार महत्त्वाचा होता, मला जेवढा वाटला त्या हिशोबाने सांगतोय. आणि 8 पोलच्या नंतर एक सपोर्ट द्यायचा तुम्हाला. या ठिकाणी माझा गेट आहे, तुम्हाला त्या गोष्टी सांगायचं म्हणजे इथं मी काय केलंय, हे दोन जवळजवळ पोल उभे केले, इथं लोखंडी गेट टाकला, इथं आडवा सपोर्ट दिलेला आहे.
हा पोल इकडे जाळी ओढलेली आहे म्हणून याचा ताण पूर्ण इकडे पडलेला आहे. कोणाचा? ह्या पोलचा. म्हणून इथं एक आडवा सपोर्ट द्यावा लागतो, तो सुद्धा सिमेंटमध्ये फिक्स करावा लागतो. आता ह्या जाळीचा ताण इथून त्या तिथपर्यंत आहे. ह्या पोलला काय करणार, ही जाळी इकडे ओढायचा प्रयत्न करणार. आपण जाळी ताणवलेली आहे म्हणून या ठिकाणी हा सपोर्ट इथं मारलेला आहे, ह्या इंगलला किंवा ह्या पोलला वापस येऊ देऊ नये म्हणून. अशा स्वरूपामध्ये जाळी कंपाऊंड आहे. खर्च तुम्हाला व्यवस्थित सांगितलेला आहे, जाळी कंपाऊंडच्या साध्या पद्धती सुद्धा तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि या ठिकाणी सगळे कप्पे सुद्धा मी जाळी कंपाऊंडमध्येच केलेले आहेत. अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारून घ्या पद्धतशीरपणे. आणि शेळीपालन कुक्कुटपालनामध्ये असेच बाकीचे व्हिडिओ जर बघायचे असतील सविस्तर, हा फार्म कसा उभा राहिला, पहिल्या दिवसापासून इथं काय काय कामं केले, तर या बाजूला तुम्हाला सगळे पहिल्या दिवसापासूनचे कामकाज सगळे पाहायला मिळतील. आणि औषधी, मेडिसिन किंवा वेगवेगळे फार्मचे जर व्हिडिओ पाहायचे असेल तर या बाजूला. ठीक आहे, संपूर्ण शेळीपालन कुक्कुटपालन आहे. आणि अतिरिक्त ट्रेनिंग, प्रशिक्षण, प्रमाणपत्र वगैरे गोष्टीसाठी रामेश्वरचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तर त्याला संपर्क करू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक आणि कमेंट ह्या दोन गोष्टी कधीच विसरायच्या नसतात, कारण ह्याच्यावर व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचत असतो.